राधानगरी तालुक्यात गावोगावी बाप्पाचं आगमन मोठ्या उत्साहात करण्यात आलं. आज सकाळपासूनच कुंभारवाडे गणेश भक्तांच्या गर्दीमध्ये हरवले होते. पारंपरिक वेशभूषा आणि ढोल ताशांच्या गजरात मिरवणुका काढून मोठ्या उत्साहात घरगुती गणपतीचं आगमन करण्यात आलं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषामध्ये घरगुती गणपतीचं आगमन मोठ्या उत्साहात करण्यात आलं. राधानगरी तालुक्यातील कौलव, राशिवडे, पुंगाव, धामोड यासह गावोगावी आज सकाळपासूनच गणरायाच्या आगमनाची तयारी बच्चे कंपनीबरोबरच आबालवृद्ध तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी केली होती. राधानगरी तालुक्यातील कौलव इथं गणेशमूर्ती करणाऱ्या कारागिरांची संख्या मोठी आहे. या ठिकाणी एकापेक्षा एक सुबक आणि आकर्षक मूर्ती बनवल्या जातात. त्यामुळे या ठिकाणी परिते, भोगावती, घोटवडे, बर्गेवाडी, पिंपळवाडी, शिरसे, राधानगरीसह तालुक्यातून गणेशभक्त गणेशाची मूर्ती घेण्यासाठी येतात. कौलवमधील कुंभारवाडा शुक्रवारपासूनच गर्दीनं गजबजला होता. गणेश मूर्ती नेण्यासाठी आलेल्या नागरिकांमुळे कुंभार गल्ली गर्दीमध्ये हरवली होती. पारंपरिक वाद्य, फटाक्यांची आतषबाजी करत गणपती आगमनाच्या मिरवणुका सुरू होत्या. काहींनी दुचाकीवरून तर काहींनी चारचाकी वाहनातून गणेशमूर्ती घरी नेल्या. या मिरवणुकांमध्ये समर्थ आणि उत्कर्ष पाटील या तरुणांनी घरगुती गणपतीच्या आगमनासाठी छत्रपती शिवरायांच्या रूपातील मूर्ती पालखीमध्ये बसवली होती आणि पालखी वाहणाऱ्यांना मावळ्यांची वेशभूषा करण्यात आली होती. तर बाल शिवाजी, जिजामाता यांची वेशभूषा करून ग्रामस्थ मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. मिरवणुकीदरम्यान पावसानं उघडीप दिल्यानं मिरवणुकींना चांगलाच रंग आला होता.